अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा कासव. कासवाविषयी थोडी माहिती सांगणार आहे आणि ती निश्चितच म्हणजे मला असं वाटलं की सांगावं, खूप चांगली माहिती होती आणि नक्कीच सगळ्यांपर्यंत पोहोचायला हवी, कारण बऱ्याच लोकांच्या घरात आपण कासव मागत असतो. मग ताई माझ्या घरी ह्या म्हणजे पितळी कासव आहे, तांब्याचं आहे किंवा हे आहे ते आहे, मग ते चालतं का, प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्याविषयीच मी उत्तर आज तुम्हाला भेटून जातील. तर तुम्हाला सगळ्यात आधी सांगते, तर आपल्या घरामध्ये कासव का ठेवलं जातं किंवा कोणत्या प्रकारचं असतं, कोणत्या धातूचं घ्यावं, कोणत्या पद्धतीचं असावं, कोणत्या दिशेला ठेवावं, याविषयी प्रश्न आहेत. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जे आहेत ते मिळून जातील. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की कासव आपण जेव्हा आपण म्हणजे बाजारातून आणत असतो तर बाजारातून आणत असताना ते तुम्ही बघून आणायचं आहे. जसं कासव आणतो हे विष्णू भगवान यांचं रूप देखील मानलं जातं, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. कासव म्हणजे काय, तर कासव हे सेवक आहे, देवांचा सेवक म्हणून मानलं जातं, हे लक्षात घ्या. शंख, घंटा आणि कासव हे सेवक आहेत. घंटा उजव्या बाजूला, जी शंख असतो तो डाव्या बाजूला आणि कासवाचं स्थान जे असतं ते देवाच्या समोर असतं. आपण कुठल्याही मंदिरात जा, कुठल्याही अगदी त्या मंदिरांमध्ये तुम्हाला कासव कुठे दिसतं ते बघा तुम्ही. कासव कुठे असतो, डाव्या बाजूला, उजव्या बाजूला कसं असतं, तर नाही, समोर ठेवलेलं असतं, म्हणजेच ते सेवक आहे, हे लक्षात घ्या सगळ्यात आधी तर. आणि मग ते कासव कोणत्या धातूचं, कोणत्या स्फटिकचं किंवा कोणत्या याचं असावं, तर तुम्हाला सांगेल की जे कासव असतं ते आपलं धातूचं आणा, पितळी, तांब बरेच धातूचे मिळत असतात, पंचधातूचं असतं ते देखील तुम्ही आणू शकतात, काही हरकत नाही. पण एक सांगेल, जिवंत प्राणी जो असतो कासव, तो आणणं घरात ठेवणं हे बॅन झालेलं आहे बऱ्याच ठिकाणी, म्हणजे मान्यता नाही आहे त्या गोष्टीला, म्हणून आपण आणू शकत नाही. कासव आधीच्या पूर्वीच्या काळी ठेवायचे, कारण काय तर कासवाचं दीर्घायुष्य असतं आणि त्याचा प्रभाव आपल्या घरामध्ये पडत असतो, सगळ्या घरातल्या लोकांवरती, म्हणजे आपल्या आयुष्यात बदल घडून येत असतात त्या प्रकारे, म्हणून कासव आधीच्या काळी ठेवण्यात यायचं. पण आता ते चालत नाही, मग आपण त्यांचं प्रतिमा म्हणून आपल्या घरात ठेवत असतो. तर ती प्रतिमा जी असते कुठल्याही धातूची असली तरी देखील चालेल, तुम्ही तांब्याचं पितळीचं आणू शकतात. तसंच तुम्हाला सांगेल की स्फटिकचं देखील तुम्ही आणू शकतात, त्याच्यात काही तथ्य नाही की याचं आणू का ताई त्याचं आणू का, सगळ्या प्रकारे तुम्हाला जे आवडेल त्या पद्धतीने तुम्ही कासव आणू शकतात आपल्या घरामध्ये. हा तुमचा प्रश्न जो होता त्याचं उत्तर मिळालं.
आता पुढचा प्रश्न असा की ताई कासवाचं तोंड कोणत्या दिशेला असावं? बरेच लोक सांगतात तुम्हाला, बघा इकडे ठेवा, तिकडे तोंड करा, इकडे तोंड करा. तुम्हाला सांगू का, सगळ्यात आधी कासवाचं तोंड हे देवाकडेच असावं. जसं मी मगाशी तुम्हाला बोलली की मंदिरांमध्ये आपण जात असतो तेव्हा कासवाचं तोंड कुठे असतं, त्या प्रकारेच आपण ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. कासवाचं तोंड हे देवाकडे असावं. पूर्व पश्चिम आपण देवघर ठेवत असतो. कुठल्याही मंदिरात जा, मंदिरात आपण जातो, मंदिर बघा, मंदिराचं तोंड हे कुठे असतं, पूर्वेला असतं किंवा पश्चिम, ह्या दोनच दिशा असतात. त्या प्रकारेच आपल्या देवघरामध्ये पण कासव आपण त्या प्रकारे ठेवायचा एक प्रयत्न करा. तसंच सांगेल तुम्हाला की कासव हे पाण्यात ठेवावं का? बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो, कासव पाण्यात ठेवतात, कासव जिवंत कासव जे असतं ते पाण्यात असतं. हे कासव धातूचं आहे, त्यामुळे हे आपण पाण्यात नाही ठेवलं अगदी तरी देखील चालेल. तर तांदूळ असतात त्याच्यात ठेवा, नाही ठेवा तरी देखील चालेल, पण तांदूळ आपण ठेवतो की आपण त्यांना विष्णूंचं स्वरूप मानलेलं असतं. कासवाची जी प्रतिमा किंवा आपण आपल्या घरात जे काही आणत असतो ते काय करायचं, आता स्फटिकचं असेल ते तुम्ही देवघरात ठेवू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल नाचवा नाचव करायची नाही. आपण स्फटिकचं असलं ना ते कधी कुठे पूर्वेला ठेवतो, कधी पश्चिमेला ठेवतो, कधी मध्येच आपलं शो म्हणून ठेवत असतो टेबलावर. तुम्हाला एकच सांगेल, तुम्ही एक जागा दिली आहे त्या कासवाला स्थानिक म्हणजे एकाच जागी ठेवायचा प्रयत्न करा, इकडे तिकडे नाचवू नका घरभर. एवढं मी तुम्हाला सांगेल. जे स्फटिकचं असतं ते, आता पितळी राहिलं ते आपण देवघरातच ठेवत असतो सहसा करून, पण जे स्फटिकचं असतं मोठे मोठे आणत असतात बरेच लोक, तर ते नाचवा नाचव करू नका. कारण आपण जर त्या भावनेने आपण त्यांना आणलेलं आहे आपल्या घरात, विष्णूंचं स्वरूप म्हणून आपण सेवक म्हणून आणलेलं आहे आपल्या घरात, तर तसं त्यांचं पावित्र्य जपण्याचा एक छोटासा प्रयत्न आपल्याकडून करायचा आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या. आणल्यानंतर तुम्ही देवघरात जे ठेवत असतो थोडं काही नाही, आपल्या शास्त्रानुसार आपण ठेवा. त्यांची जे संस्कार असतात, म्हणजे समजा आपल्याला काही गोष्टी कासवापासून शिकायला मिळतात किंवा आपल्या घरात ते प्रभाव पडत पडत असतात, म्हणून त्या गोष्टी आपल्या घरात असणं पण खूप महत्त्वाचं असतं. म्हणून कासव आणतो. आता कासवाकडून आपल्याला काय शिकायला मिळतं, कासवचं दीर्घायुष्य असतं ते तर आपल्याला माहितीच आहे, तर तसंच दीर्घायुष्य आपलं हो. त्यानंतर कासव हा शांत प्राणी आहे, त्यामुळे आपल्या घरात शांतता लाभावी. तसंच कासव हा स्थिर चालतो, हळू चालतो, त्याची गती ही मंद असते, पण बुद्धिमान प्राणी हे आहे, हे आपण मान्यता आहे आपल्याला. तर ह्या गोष्टी आपल्या घरात या गोष्टींचा प्रभाव पडत असतो, म्हणून कासव आपल्या घरात आणणं हे अनिवार्य असतं आणि चांगली गोष्ट असते. तर कासवाचे हे फायदे आपल्याला मिळत असतात, हे बेनिफिट जे असतात ते आपल्याला मिळत असतात. पूर्वीच्या काळी राजे राहायचे ते हत्ती, घोडा, कासव ह्या गोष्टी का ठेवायचे, त्याचे हे बेनिफिट त्यांना मिळत होते.
आणि त्यामुळेच ते आपल्या घरात ठेवत होते. त्यामुळे तुम्हाला सांगेल, जर आपल्या घरात कासव असेल तर मनात कुठलीही शंका घेऊ नका की ताई माझ्या घरात तर मग हेच आहे तर पाण्यातच ठेवायला पाहिजे का, तसं काही एक नाही आहे की पाण्यात ठेवा. आता माझ्याकडे जे आहे त्याच्याखाली यंत्र आहे, तर लक्ष्मी यंत्र असतं कासवाच्या खाली. कासव हे विष्णू स्वरूप मानलं जातं आणि जर यंत्र असलं ते लक्ष्मी यंत्र त्याच्यावरती खाली राहिलं तर आपण त्या भावनेने त्यांना तांदूळात ठेवत असतो की विष्णूंचं रूप आहे म्हणून. त्यामुळे तुमची भावना खूप, भाव खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्या परीने त्यांना बघतात आणि कशा पद्धतीने ठेवतात. मनात कुठलेही किंतु परंतु या शंका आणू नका की मी पाण्यातच ठेवलं नाही का मग माझा असा धंदा बुडतोय का तसं होतंय, काही तुम्ही मनात शंका आणू नका. एक पावित्र्य जपण्याचा एक प्रयत्न करा आणि जर तुम्ही पाणी ठेवलं तर ते वारंवार चेंज करा की असं नाही की खराब होईल किंवा डिश जर खराब झाली तुमची, बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं तांब्याची डिश असते, वारंवार पाणी वारंवार पाणी भरल्यामुळे ती डिश खराब होत असते, तरी देखील तुम्ही जर यूज करत असणार तर ते हे चुकीचं आहे. त्यामुळे ते तुम्ही तसं ठेवू नका. खराब होत असेल तर ठेवू नका पाण्यात, तांदूळ टाकून आपण ठेवले तरी देखील चालेल. आणि जर तुम्ही ठेवत असणार तर ते स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करा. मी जसं बोलते तुम्हाला पावित्र्य ठेवायचा प्रयत्न करा आपल्या परीने, तरच त्याचे बेनिफिट जे असतात, जे फायदे असतात ते आपल्याला मिळत असतात. आपण बोलतो सगळं करून बघितलं, कोणी सांगितलं कासव आणा असं होतं आपल्या घरात, आपण घेऊन येतो, पण त्याचं म्हणजे जे असतं पावित्र्य ते पाळतो का? हा नाही पाळत. आणि आपल्याला बेनिफिट मात्र हवे असतात की मला फायदा व्हायला पाहिजे, असं व्हायला पाहिजे, माझी प्रगती होईल, माझं असं होईल, पण आपल्याला त्या गोष्टी देखील पाळणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे मनात कुठलाही किंतु परंतु न घेता आपण देवघरात अगदी ठेवू शकतो. देवांकडे तोंड करून आपण कासव जी आपली प्रतिमा असते आपल्या घरात ते ठेवू शकतो. किंवा जर मोठं कासव तुमच्या घरी असेल तर काचेचं असतं बघा, स्फटिकचं असतं, ते तुम्ही एका जागी ठेवायचा प्रयत्न करा, त्याला इकडे तिकडे ठेवू नका, एक जागा परफेक्ट त्यांना देऊन द्या, बस एवढंच करायचं आहे आपल्याला, बाकी काही नाही. तर ही होती छोटीशी माहिती अगदी कासवाविषयी, जी तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.